माझ्या लग्नाला दोनच आठवडे झाले होते आणि असीम दुबईला जायला तयार झाला. नाराज असूनही मला माझे अश्रू आवरता आले नाहीत. आत्तापर्यंत मी माझ्या पतीशी माझ्या मनाप्रमाणे बोललेही नव्हते किंवा त्यांचा सहवास मला नीट जाणवला नव्हता. मला वयाच्या सतरा अठराव्या वर्षी लग्न करण्याची इच्छा असली तरी मी अठ्ठावीसव्या वर्षी लग्न केले होते. कारण माझी गणना त्या मुलींमध्ये होते ज्यांना लहान वयातच रोमॅन्टिक व्हिडिओ पाहण्याचे व्यसन लागते आणि नंतर त्यांना लग्नाची इच्छा वाढू लागते. पण यात अडचण अशी होती की मी दिसायला साधारण होते, त्यामुळे कोणतेही नाते असो ते मला नापसंत करायचे. आणि त्यानंतर मी माझ्या खोलीत बेडवर पडून कित्येक तास रडत बसायचे आणि मग स्वतःचं मनोरंजन करण्यासाठी मी माझा मोबाईल घ्यायचे आणि त्यावरचे रोमॅन्टिक व्हिडिओ बघायला सुरुवात करायचे. मला रोमॅन्टिक दृश्ये आणि रोमॅन्टिक लोकं आवडत होते. आणि आता फेसबुक, इन्स्टा आणि टिकटॉकवर लग्नाच्या विधींमध्ये ज्या प्रकारचा बोल्डनेस दाखवला जात आहे, माझे लग्नही असेच व्हावे अशी इच्छा मनात येऊ लागली. निकाह समारंभ आधी झाला पाहिजे आणि दुसऱ्या दिवशी विवाह झाला पाहिजे. लग्न होताच माझ्या पतीने माझ्याकडे यावे आणि माझ्या कपाळावर प्रेम करावे. मला त्याच्या छातीशी धरावे आणि सर्वांसमोर त्याने त्याचे प्रेम खुलेपणाने व्यक्त करावे असे मला वाटत होते. मला तर वाटत होते की लग्नात मी माझ्या नवऱ्यासोबत माझ्या मेहंदीला खूप डान्स करेन, जसे आजच्या मुली लग्नात करतात. मी असे व्हिडिओ पाहत राहायचे ज्यात नवविवाहित जोडपे हातात हात घालून त्यांच्या हनीमूनचे प्रत्येक सीन फेसबुक आणि इन्स्टावर पाठवतात. मी तेच दृश्य अनेक वेळा पाहत राहायचे. त्यावेळी माझ्या मनात एवढी तीव्र इच्छा होती की माझे लग्न कोणाशीही व्हावे, पण लग्न व्हावे. पण त्यात अडचण अशी होती की मला कोणी पसंत करत नव्हते. जसजशी मी मोठी होत गेले तसतशी माझी इच्छा प्रबळ होऊ लागली होती. माझ्यापेक्षा लहान असलेल्या माझ्या चुलत बहिणीचे किंवा मैत्रिणीचे लग्न असेल तेव्हा मी तिला वराच्या जवळ बसलेले पाहून उसासे टाकत असे. तिथे उपस्थित असलेले बरेच लोक बोलत असताना माझी खिल्ली उडवत आईला म्हणायचे, अहो समीना, तुझ्या नुरीचे अजून कुठे नाते जमले नाही? हे बघ, माझी समीरा नुरीपेक्षा चार वर्षांनी लहान होती आणि तिचे लग्न पण झाले. त्यामुळे माझी आई उत्तर न देताही तिची भूमिका बदलायची आणि कोणीतरी माझ्या हृदयावर खूप जोरात आघात केल्यासारखे मला वाटायचे. समोर बसलेल्या माझ्या चुलत बहीण मला विष वाटू लागत होत्या. त्यांच्या चेहऱ्याला चावा घेऊन त्यांच्या जागी बसावेसे वाटत होते. काही नाती मला पसंत करत नाहीत तर काही नाती माझ्या आईवडिलांना आणि भावांना आवडली नाहीत. ते म्हणायचे की मुलाचे वय आमच्या बहिणीपेक्षा खूप मोठे दिसते. कधीकधी असे म्हटले जात होते की तो कमी कमावतो, आयुष्यभर नुरी आमच्या घरीच राहील, माझे हे पूर्ण करा ते पूर्ण करा. आम्ही बहिणीसाठी कमावतो आहे का? आमच्या स्वतःच्या बायका आणि मुलंही आहेत. त्यामुळे कुटुंब खातं पितं पाहणं गरजेचं आहे. प्रत्येकाला स्वतःची काळजी होती आणि माझ्या भावनांची कुणाला जाणीव नव्हती. आता माझ्या चेहऱ्यावरची चमकही कमी होऊ लागली होती. म्हणून मी निर्लज्जपणे माझ्या आईला म्हणाले की माझ्यासाठी जसे तसे जेही नाते येईल आणि ते मला पसंत करत असतील तर देवाच्या फायद्यासाठी माझे लग्न कर. त्याने कमी कमावले तरी मी त्याच्या घरी राहील. मी तुमच्याकडे कधीही भीक मागायला येणार नाही. त्याचे कोरडे अन्नही खाऊनही मी जगेल. माझी आई मला मूर्ख म्हणू लागली. बघ किती निर्लज्ज मुलगी आहे, तिच्याच तोंडून तिच्या लग्नाबद्दल बोलत आहे. कधी मुलीला स्वतःच्या तोंडून असं बोलताना ऐकलंय का?
मी म्हणाले, अम्मा, जेव्हा तुम्ही सगळे विचार करणार नाही तेव्हा मला सांगावेच लागेल. म्हणून मला जे सांगायचे होते ते मी सांगितले. अम्मा यांनी चप्पल काढली आणि थेट माझ्या डोक्याकडे मारली. मी जरा हलले नसते तर चप्पल थेट माझ्या डोक्यावर आदळली असती. मी माझ्या आईकडे रागाने पाहिले. मी म्हणाले, जर तुम्ही माझा हा संदेश माझ्या भावा आणि वडिलांपर्यंत पोहोचवला नाही तर मी स्वतः नाती पाहणाऱ्या व्यक्तीला सांगेल की मला मुलगा आवडतो. माझ्याकडून हे ऐकून आईने मला दिलेल्या शिव्या माझ्या मनाला लागल्या होत्या. माझ्या आईने मला तिला आठवत असलेल्या सर्व शिव्या दिल्या, पण तरीही मला त्याची पर्वा नव्हती. अत्यंत मजबुरीतून मी हे पाऊल उचलले. मी हे पाऊल उचलल्यामुळे पुढचे नाते येताच मान्य झाले. पण मुलाच्या घरच्यांची एकच मागणी होती की लग्न लवकर आणि साधेपणाने व्हावे आणि माझ्या घरच्यांचाही याला आक्षेप नव्हता. महिनाभरातच असीमशी माझं लग्न झालं. मुलाच्या आईवडिलांना लग्नाची एवढी घाई का झाली ते कळत नव्हते. असीम मिळाल्याने मला खूप आनंद झाला, पण माझा हा आनंद काही काळासाठीच ठरला. लग्नानंतर काही दिवसांनी असीम मुंबईत काम करत असल्याचे समोर आले. तो दुबईत भाड्याची टॅक्सी चालवत असे, त्यामुळे त्याला फारशी रजा मिळत नसे. तो अवघ्या दोन आठवड्यांनंतर दुबईला रवाना होणार आहे हे जेव्हा मला कळले तेव्हा ते ऐकून मला खूप वाईट वाटले. मी रडायला लागले. मी म्हणाले, हे काय, तुला दुबईला राहायचे असेल तर लग्न का केले? असीम म्हणाला की सध्या माझा लहान भाऊ विद्यापीठात शिकत आहे. त्याचा व्यवसाय सुरू होईपर्यंत मला घर चालवायचे आहे. मी तीन बहिणींची लग्न लावलेली आहेत, पण बहिणी खूप येतात आणि जातात. हा सर्व खर्च भागवण्यासाठी मला भारतात टॅक्सी चालवली तर मी त्यांचे खर्च भागवू शकणार नाही. असीम शिकलेला नव्हता आणि त्याला फक्त टॅक्सी कशी चालवायची हे माहीत होते. तो म्हणाला, होय, मी दुबईत एवढी कमाई करतो की घरात कधीच कमतरता नसते. मी म्हणाले, मग कर आणि मला तुझ्यासोबत दुबईला घेऊन चल. माझे बोलणे ऐकून तो हसायला लागला आणि म्हणाला, हे इतके सोपे नाही. तिथे राहण्यासाठी माझे स्वतःची कोणतीही व्यवस्था नाही जेणेकरून मी तुला माझ्यासोबत घेऊन जाऊ शकेल. तिथे आम्ही त्याच कामाच्या दुकानात झोपतो आणि मालकासाठी टॅक्सी चालवतो. जेव्हा मला कळले की तो वर्षातून एकदाच भारतात येतो आणि तोही पंधरा ते वीस दिवस, तेव्हा मला भिंतीवर डोके आपटून तोडावेसे वाटले. हे कसले लग्न होते? आधीच माझे लग्न साधेपणाने झाले होते. लग्नासाठी मी पाहिलेल्या स्वप्नांसारखे काहीच घडले नाही, परंतु मी धीर धरला. त्यानंतर असीम देखील अनरोमॅन्टिक प्रकारचा माणूस होता. त्याने कधीच माझी उघडपणे स्तुती केली नाही किंवा आपली निराशाही व्यक्त केली नाही. त्यातही मी धीर धरला. पण वर्षातून फक्त पंधरा वीस दिवस माझ्या नवऱ्याचा सहवास मला सहन होत नव्हता. असीमने आपल्या आई आणि आपल्या कुटुंबाच्या फायद्यासाठी लग्न केले, जेणेकरून त्याची पत्नी आपल्या आई आणि बहिणींचा त्रास सहन करत राहील, त्यांच्या मागे मागे राहील. असीमवर माझ्या रडण्याचा आणि ताव मारण्याचाही काही परिणाम झाला नाही आणि तो दुबईला गेला. तोच एकटेपणा पुन्हा माझ्या अंगावर आला होता. मी रात्रभर झोपू शकले नाही. असीमसोबतचे गेलेले दिवस आठवायला सुरुवात करायची. संपूर्ण चोवीस तासात तो फक्त मला दहा मिनिटांचा व्हिडिओ कॉल करायचा. त्यातही त्याने आई आणि भावंडांची विचारपूस सुरू केली. जेव्हा जेव्हा मी त्याचे प्रेमळ शब्द ऐकायला आसुसलेले होते तेव्हा त्याने माझ्यासमोर अशा कोणत्याही भावना व्यक्त केल्या नाहीत.
माझ्या सासूबाईंना फक्त स्वयंपाकघर सांभाळण्यासाठी माझी गरज होती. मी नंदांच्या ये जा करण्यात व्यस्त असायची. अनेकदा माझ्या सासूबाई झोपेच्या गोळ्या घ्यायच्या आणि रात्री लवकर झोपायला जायच्या. मग मी आणि माझा धाकटा दीर, ज्याचे नाव साहिल होते, घरात एकटेच असायचो. अनेकदा मला फक्त साहिलसोबत डिनर करायला लागायचे. तो एक अतिशय बोलका प्रकारचा तरुण होता, जो अनेकदा त्याच्या युनिव्हर्सिटीबद्दलच्या गोष्टी सांगू लागायचा. पण त्याला काय म्हणायचे आहे यात मला अजिबात रस नव्हता. एकदा स्वयंपाकघरात स्वयंपाक करत असताना मी एका रोमॅन्टिक चित्रपटाचा भाग पाहत होते, जो चित्रपट मी रात्री टाइमपास करण्यासाठी बघू लागले. पण अर्धा चित्रपट संपल्यावरच मला झोप लागली. दुपारी माझ्या सासूबाई त्यांच्या खोलीत होत्या. मी स्वयंपाकघरात स्वयंपाक करत होते. साहिल विद्यापीठातून परतणार होता. चुलीवर भाजी ठेवली होती. मी स्वयंपाकघरात ठेवलेल्या खुर्चीवर बसले. आमचे स्वयंपाकघर बरेच मोठे होते, त्यामुळे टेबल आणि खुर्च्या स्वयंपाकघरातच ठेवल्या होत्या. मी बऱ्याचदा न्याहारी आणि दुपारचे जेवण सारखेच करायचे. मी सर्व कामातून मोकळी झाले. मला फक्त भाकरी करायची होती. त्यामुळे रात्रीचा उरलेला चित्रपट बघू असे मला वाटले. मी तेच पाहत होते, पण सर्व काही अपरिचित असल्याने मी त्या दृश्यात हरवून गेले होते. आणि अचानक मला वाटले जणू कोणीतरी माझ्या मागे उभा आहे. मी मागे वळून पाहिले तर साहिल माझ्या मागे उभा होता आणि त्याने व्हिडिओ पण पाहिला होता. ते पाहिल्यानंतर मी खूप अस्वस्थ झाले. तोही सरळ झाला आणि म्हणाला, जेवण तयार असेल तर पटकन रोटी बनवा. मी म्हणाले, हो. मी ते बनवायला सुरुवात केली होती. मी फोन बंद केला आणि रोट्या बनवायला सुरुवात केली. पण त्या घटनेनंतर मला जाणवले की साहिलचा माझ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलू लागला आहे. आधी तो कधी माझ्या रूममध्ये येत नसे, पण नंतर तो माझ्या रूममध्ये येऊ लागला. तो म्हणत होता, चला संध्याकाळचा चहा तुमच्या खोलीतच घेऊ, आज खूप थंडी आहे, हॉलमध्ये थंडी जाणवते. माझ्या सासूबाई संध्याकाळी थंडीमुळे चादर घेऊन खोलीत लपून बसायच्या. मग त्यांचा चहा आणि खोलीतील सर्व काही ते स्वतः तिथेच खायच्या. मी संध्याकाळचा चहा तयार करून माझ्या खोलीत आणला. पण खोलीत प्रवेश करताच साहिलच्या हातात माझा मोबाईल होता. मी कोणते व्हिडिओ पाहिले आहेत हे पाहण्यासाठी तो यूट्यूब हिस्ट्री तपासत होता. त्याची ही कृती मला फार वाईट वाटली. शेवटी माझी प्रायव्हसी पाहणारा तो कोण होता? मला पाहून त्याने माझा मोबाईल बाजूला ठेवला. मी चहाचा ट्रे बेडवर ठेवला आणि मोबाईल सरळ टेबलाच्या ड्रॉवरमध्ये ठेवला. चहा पित असताना साहिलने मला विचारले, वहिनी तुम्हाला कोणत्या प्रकारचे मूव्ही आवडतात? त्याच्या प्रश्नावर मला आश्चर्य वाटले. मी म्हणाले, तुला काय म्हणायचे आहे? तो म्हणू लागला की ॲक्शन चित्रपट की रोमॅन्टिक. तो मोठ्या लाडात बोलत होता. मला कळत नाही की मला त्याच्या या वृत्तीचा थोडा राग का आला. कदाचित त्या दिवशी त्याने माझ्या मोबाईलवर ते रोमॅन्टिक दृश्य पाहिले होते. मी उत्तर दिले नाही. तेव्हा तो म्हणू लागला की मला रोमॅन्टिक कथा आणि चित्रपट खूप आवडतात. हे त्याने अत्यंत परखड शब्दात सांगितले. अचानक मी त्याच्याकडे पाहिले आणि तो म्हणाला, मला इंग्लिश रोमॅन्टिक टाईप फिल्म्स खूप आवडतात आणि तुला? त्याच्या प्रश्नावर मी त्याच्याकडे पाहिलं आणि तो हसायला लागला. तो म्हणाला, वहिनी तू माझी मैत्रीण बनू शकतेस का? अहो, वहिनी आणि दिराचे नाते हे प्रेम आणि आपुलकीचे असते आणि तशीही मला तू खूप आवडतेस. तुला तारुण्यात एकटे टाकून दुबईला जाऊन भावाने तुझ्यावर खूप अन्याय केला आहे, हे योग्य नाही. त्याच्या बोलण्याने माझे कान लाल झाले होते. मी म्हणाले, साहिल माझे डोके दुखत आहे, प्लीज तू तुझ्या रूममध्ये जाऊन उरलेलं चहा पिऊन घे.
अर्थात मला लग्नाची आवड होती आणि मी एक रोमॅन्टिक प्रकारची मुलगी होती, पण माझे फक्त माझ्या नवऱ्यावर प्रेम होते. माझ्याशी असे बोलणारा साहिल कोण होता? माझे कठोर शब्द ऐकून त्याने आपला कप उचलला आणि खोलीतून बाहेर पडला. साहिल मला त्याच्या कोणत्याही कामाबद्दल न डगमगता सांगत असे. साहिलने त्याच्या खोलीत वहिनी वहिनी गाणे म्हणायला सुरुवात केली. तेव्हा मी नाश्ता तयार करत होते. मी चहाच्या किटलीखालची ज्योत कमी केली आणि साहिलच्या खोलीत गेले. तो त्याच्या शर्टची बटणे बंद करत होता. मला खूप लाज वाटली आणि मी घाईघाईत साहिलच्या खोलीचा दरवाजा न ठोठावता तो उघडला. तो म्हणू लागला, अरे तू दारात का उभी आहेस? आत ये. हे बघ, माझ्या शर्टचे बटन तुटले आहे. प्लीज लवकर दुरुस्त करा. मला विद्यापीठात जायला उशीर होतो आहे. मी संकोचत आत आले. साहिलने सुई आणि धागा माझ्या हातात दिला. मी त्याच्या शर्टचे बटन लावू लागले. तो सतत माझ्याकडे बघत होता आणि तो ज्या प्रकारे बघत होता त्यामुळे मी गोंधळून जात होते. त्याने माझ्या हातातून माझ्या केसांचा एक लट घेतला आणि माझ्या कानाच्या मागे ठेवला. तेव्हा मी श्वास घ्यायला विसरले. मी घाबरून मागे सरकले. तो म्हणाला, तू का घाबरत आहेस? तुझ्या वेण्या तुला त्रास देत होत्या. मी ते मागे करण्याचा विचार केला. मी पटकन त्याच्या शर्टचे बटन लावले आणि खोलीतून बाहेर पडले. पण आता मला वाटले की तो माझ्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत आहे. आता मी साहिलला टाळू लागले. एकदा मी रात्री झोपेत असताना माझ्या चेहऱ्यावर कोणाची तरी नजर पडल्यासारखे मला वाटले. गाढ झोपेतही माझे डोळे उघडे होते. माझ्या खोलीत फक्त नाईट बल्बचा प्रकाश होता. मला काय त्रास होत आहे हे पाहण्यासाठी मी माझ्या खोलीचा आढावा घेतला. तेव्हा अचानक माझी नजर खोलीच्या खिडकीवर पडली, जी मी सतत बंद ठेवली होती. ती हॉलमध्ये उघडायची. आज ती खिडकी उघडी होती. मला आश्चर्य वाटले की मी ही खिडकी अजिबात उघडली नव्हती. मी पलंगावर उठले आणि खिडकी बंद करण्यासाठी खिडकीजवळ आले. तिथून एक सावली गेली आणि ती सावली साहिलच्या खोलीत गेली. ती सावली कोणाची आहे हे मला आधी समजले नाही. आता मला भीती वाटू लागली. मी खिडकी बंद केली. मला आता थोडी भीती वाटत होती. ते कोण होते माहीत नाही. आता मला माझ्याच खोलीची भीती वाटू लागली होती. मी माझ्या खोलीतून बाहेर आले आणि माझ्या सासूबाईंच्या खोलीत जाऊन त्यांच्यासोबत झोपले. पण त्यांच्या घोरण्याच्या आवाजाने मला क्षणभरही झोपू दिले नाही. मजबुरीने मला स्वतःच्या खोलीत जाऊन झोपायला लागले. सकाळी नाश्ता करताना साहिल माझ्याकडे बघत म्हणाला, वहिनी, तुम्हाला भावाची खूप आठवण येत असेल. मी म्हणाले, हो, मला आठवण तर येते. माझे म्हणणे ऐकून तो म्हणू लागला, मग तू रात्रभर फेऱ्या मारत घालवली असेल. माझ्या भावाचा सहवास आठवून तुला झोप कशी आली असेल? साहिलच्या बोलण्याने माझ्या संवेदना जागृत झाल्या होत्या. मी म्हणाले, तू जरा जास्तच खोडकर झाला नाहीस का? आणि खबरदार, भविष्यात माझ्याशी असे बोलण्यापासून सावध राहा. माझे ऐकून साहिल गप्प झाला आणि तिथून निघून गेला. दुसऱ्या दिवशी पुन्हा मध्यरात्री माझ्या खोलीची खिडकी उघडी होती. पण यावेळी माझ्या खिडकीवर कोणाची सावली आहे हे मला माहीत होते. ती खिडकी उघडून माझा दीर साहिल मला झोपलेला पाहत होता. हे पाहून मला राग यायला लागला. किती उद्धट माणूस आहे तो. दुसऱ्या दिवशी मी साहिलला विचारले की तो माझ्या खोलीच्या खिडकीतून काय पाहत होता. माझ्या प्रश्नावर तो हसायला लागला आणि म्हणाला, झोपताना मला तू खूप आवडतेस. हे ऐकून मला माझ्या दिराचा राग येऊ लागला. मी म्हणाले की आत्ता जर तू अशी कामे केलीस तर मी तुझ्या आईकडे तक्रार करेल. माझे बोलणे ऐकून साहिलला राग येऊ लागला. यावेळी तो तिथून निघून गेला. पण रात्री मला असे वाटले की कोणीतरी माझ्या अगदी जवळ आहे. डोळे उघडताच माझ्या दिराला माझ्या इतक्या जवळ पाहून मी घाबरले.
मी म्हणाले, तू माझ्या रूममध्ये काय करत आहेस? तो म्हणाला की जर तू तुझ्या खोलीचा दरवाजा उघडून झोपलीस तर हेच होईल आणि तुझा नवराही इथे नाही. त्याची पोकळी मी भरून काढेल असे मला वाटले. हे ऐकून मला राग यायला लागला. मी उठून बाहेर जाण्याआधीच त्या निर्लज्ज माणसाने मला हातात घेतले आणि तोंडावर हात ठेवला. उघड्या दारातून कुणीही आत येऊ शकतं असं सुरुवातीला वाटत होतं. तू हे दार फक्त माझ्यासाठीच उघडे ठेवतेस. आता तू किती काय चांगलेपणाचे ढोंग करत आहेस. जरी मी याचा कधी विचार केला नाही किंवा मी कधीही दरवाजा उघडला नाही, कारण मला माझ्या आदराची भीती नव्हती. साहिलला मी भाऊ मानत होते. रात्रीसुद्धा दार कसे उघडे होते किंवा ही साहिलची स्वतःची काही युक्ती होती का हे मला कळत नव्हते. दीर आगीसारखा असतो हे खरे आहे, त्याच्यापासून अंतर ठेवावे. त्या माणसाने माझी इज्जत खराब केली. मी रडत राहिले, पण त्या माणसाला माझी दया आली नाही. मला उद्ध्वस्त केल्यावर तो म्हणाला, पुन्हा कधी मन झाले तर मला सांग. मी रडत होते. मी म्हणाले, तू माझ्याबरोबर पाप केलेस, देव तुझा नाश करेल. तो म्हणू लागला, तू रात्री काय मूव्ही आणि व्हिडिओ पाहते तोही गुन्हा आहे. मी तेच केल्यावर मी चूक कशी केली, असे त्याने सांगितले आणि निघून गेला. माझ्यासोबत हे सर्व घडू शकते याची मी कल्पनाही केली नव्हती. दुसऱ्या दिवशी मी आईच्या घरी गेले. मी माझ्या नवऱ्याला हे सांगण्याचा विचार केला. आजवर मी माझ्या आईच्या घरी हे कोणाला सांगितले नव्हते. एकदा माझी एक मैत्रीण मला भेटायला आली होती. ती माझी खूप जवळची मैत्रीण होती आणि मी तिला माझ्या मनातील सर्व काही सांगितले. ती म्हणू लागली की मला माझ्या दिरासोबत मोकळेपणाने वागायला नको होते आणि त्याला सुरुवातीपासूनच माझ्या हृदयात भावासारखे जपायला नको होते. मग ती म्हणाली की तुझा नवरा आणि तुझी सासू कधीच तुझ्यावर विश्वास ठेवणार नाही. हे ऐकून मी रडायला लागले. ती खरं बोलत होती. माझे कोणी ऐकणार नाही. माझी मैत्रीण म्हणाली, तू शिकलेली आहेस, तुझ्या नवऱ्याला सांग तुला दुबईला बोलवायला. तू तिथे नोकरी कर, म्हणजे तुमचा खर्च स्वतः भागवता येईल. मी तेच केले आणि असीमला म्हणाले, मला तुझ्याशिवाय इथे राहायचे नाही. एकतर मला दुबईला बोलवा, मी पण तिथे काम करेल, किंवा मला घटस्फोट दे. मी विचार केला होता की असीमने मला दुबईला बोलावले नाही तर मी घटस्फोट घेईल, पण सासरच्या घरी जाणार नाही. असीमने मला दुबईला बोलावले. मला तिथल्या शाळेत शिकवण्याची नोकरीही मिळाली. तसेच भाड्याने छोटा फ्लॅट घेतला. मी पुन्हा भारतात आले नाही आणि माझे आयुष्यही बदलले. माझा गुन्हा असा होता की मी माझ्या डोळ्यांचे रक्षण करू शकले नाही आणि अनैतिक प्रकारचे व्हिडिओ पाहिले. मी केवढा मोठा गुन्हा करत होते ते मला कधीच कळले नाही. जेव्हा मला माझ्या पापाची जाणीव झाली तेव्हा मी पश्चाताप केला आणि तेव्हापासून मी माझ्या परमेश्वराला साष्टांग नतमस्तक होऊन प्रार्थना करत असे. मला माझ्या अस्तित्वाचा तिरस्कार वाटू लागला होता. मी वारंवार आंघोळ करू लागले, पण तरीही मला असे वाटायचे की मी शुद्ध नाही. माझ्या अस्तित्वावर अशी घाण लागली आहे की जी कधीही पुसली जाऊ शकत नाही. माझे सजदे लांब होत होते. माझा नमाज अधिक तीव्र होत होता. मी असे चित्रपट आणि व्हिडिओ पुन्हा कधीच पाहिले नाहीत. पण मला हे आधी कोणी सांगितले नव्हते की अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्याचे हे व्यसन आहे आणि हा गुन्हा आहे. भावाच्या लग्नासाठीही फक्त असीम भारतात गेला होता. मी म्हणाले, मला शाळेतून सुट्टी मिळत नाहीये. मला त्या माणसाला बघायचेही नव्हते. असाच वेळ जाऊ लागला. देवाने मला दोन पुत्र दिले होते. सोळा वर्षे झाली होती. एकदा माझे पती घरी आले तेव्हा ते खूप अस्वस्थ दिसले. मी कारण विचारले तेव्हा तो म्हणाला की साहिलसोबत खूप वाईट घडले. मी विचारले, काय झाले? तर तो म्हणाला की साहिलच्या चौदा वर्षांच्या मुलीने कोणत्या तरी मुलासोबत गैरवर्तन केले आहे. साहिल खूप रडत होता. त्याची मुलगी सतत मोबाईलवर असायची. ती काय पाहत आहे हे कोणालाच कळत नव्हते.
मुलीने चुकीचे व्हिडिओ बघायला सुरुवात केली होती, त्यामुळे तिने तिच्या शाळेत शिकणाऱ्या मुलासोबत हे पाप केले आणि आता घरच्यांना याची माहिती झाली आहे. साहिलची तब्येत बिघडली आहे आणि तो रडत आहे. तो म्हणतो की हा अपमान मी कधीच सहन करू शकत नाही. मला वाटले की आज स्वतःवर आले तर समजले, पण जेव्हा माझ्यासोबत पाप केले तेव्हा माझ्या भावना कळल्या नाहीत आणि जेव्हा त्याने माझ्यावर अत्याचार केला तेव्हा तो अशी असभ्य विधाने करत होता. मी त्याच्या मुलीची इज्जत झाकण्याचा विचार करत असल्याचे माझे पती बोलू लागले. पतीला माझ्या मुलाचे तिच्याशी लग्न करायचे होते, पण मी नकार दिला. मी म्हणाले की माझे एवढे मोठे हृदय नाही. पण हे सर्व ऐकून माझ्या मनाला खूप समाधान वाटले. मला दुबईला येऊन सोळा वर्ष झाली होती आणि मी भारतात गेले नव्हते, पण आज मला भारतात जायचे होते. मी असीमला मला भारतात घेऊन जाण्यास सांगितले. असीम सहमत झाला. खरे तर तो मार्ग शोधू लागला, कारण या सोळा वर्षात त्याने माझ्याकडे भारतात जाण्यासाठी अनेक वेळा आग्रह केला होता, पण मी त्याला नकार दिला होता. पण आज जेव्हा मी माझ्या तोंडून हे सांगितले तेव्हा त्याला आश्चर्य वाटले. मी माझ्या दोन मुलांसह माझ्या सासरच्या घरी आले होते. साहिलच्या चेहऱ्यावरील वेदना आणि अपमान पाहून माझ्या आत्म्याला हायसे वाटले. तुम्ही जे पेरता तेच उगवते. तुम्ही जे केले ते तुमच्यासमोर येते हे खरे आहे. साहिलने माझी इज्जत खराब केली होती. आज त्याच्या मुलीने त्याच्या इज्जतीचा विश्वासघात केला होता. त्या मुलीने स्वतःच तिच्या इज्जतीचा विश्वासघात केला होता आणि साहिल कोणाला तोंड दाखवू शकत नव्हता. मी त्याच्यासमोर गेल्यावर तो माझ्यापासून दूर दिसत होता आणि त्याचा चेहरा पाहून मला हायसे वाटत होते. त्याचा लटकलेला चेहरा पाहण्यासाठीच मी भारतात आले होते, कारण त्याच्या कुकर्माचा आता न्याय झाला होता. मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला आमची कथा आवडली असेल. जर तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि होय, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.